भारतीय लोकशाहीला जगात सर्वश्रेष्ठ लोकशाही मानलं जातं. एका सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती संघर्षातून मुख्यमंत्री बनते, ही भारतीय लोकशाहीची महानता आहे, असं प्रतिपादन राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी केलं आहे. कोकण मराठी साहित्य परिषद, शारदा एज्युकेशन सोसायटी आणि ग्रंथाली प्रकाशन आयोजित प्राध्यापक डॉक्टर प्रदीप धवळ आणि डॉक्टर अरुंधती भालेराव, राजन बने व सानवी ओक लिखित योद्धा कर्मयोगी एकनाथ संभाजी शिंदे चरित्र ग्रंथाचा प्रकाशन सोहळा राम गणेश गडकरी रंगायतन ठाणे येथील नाट्यगृहात मोठ्या उत्साहात पार पडला. त्यावेळी ते बोलत होते. ग्रंथदिंडीच्या माध्यमातून योद्धा कर्मयोगी एकनाथ संभाजी शिंदे हा चरित्र ग्रंथ व्यासपीठावर आणण्यात आला आणि या चरित्र ग्रंथाचे प्रकाशन राज्यपाल सी पी राधाकृष्णन व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे, ठाणे जिल्हा पालकमंत्री शंभूराज देसाई, उद्योगमंत्री उदय सामंत, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, सार्वजनिक बांधकाम मंत्री दादा भुसे, पद्मश्री ज्येष्ठ साहित्यिक मधु मंगेश कर्णिक, पद्मश्री शंकरबाबा पापळकर, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, खासदार नरेश म्हस्के, आमदार संजय केळकर, आमदार प्रताप सरनाईक, आमदार निरंजन डावखरे, माजी आमदार रवींद्र फाटक, मुख्य सचिव सुजाता सौनिक, जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, साहित्य संमेलनाचे अध्यक्ष रवींद्र शोभने तर शारदा एज्युकेशन सोसायटीचे विलास ठुसे आदी मान्यवर उपस्थित होते. राज्यपाल सी पी राधाकृष्णन म्हणाले की मला छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीत काम करण्याची संधी मिळाली आहे, हे मी माझे भाग्य समजतो. मला याचा मनस्वी आनंद आहे. छत्रपती शिवाजी महाराज नसते तर आपली संस्कृती टिकली नसती. त्यांच्या महान कार्यामुळेच महाराष्ट्राचं नाव आज संपूर्ण देशात आदरानं घेतलं जात आहे. आधीच्या वक्तव्यांनी केलेल्या भाषणातून आणि जमलेल्या जनसागराकडे पाहून माझी अशी खात्री झाली आहे की एकनाथ शिंदे हे सर्वसामान्यांचे मुख्यमंत्री आहेत. ते म्हणाले, पुस्तके कधीही फुकट घेऊन वाचू नयेत. पुस्तकाचे मूल्य देऊन पुस्तके वाचल्यास आपल्या भावना त्या पुस्तकाचं वाचन करताना एकजीव होतात, त्यातील मातीतार्थ आपल्याला समजतो, असं माझं व्यक्तिगत मत आहे. राज्यपाल महोदयांनी भारतीय लोकशाहीचं महत्त्व पटवून देताना सांगितले की आज केवळ भारत देशालाच नव्हे तर संपूर्ण जगाला आपल्या कामाने मंत्रमुग्ध करणारे आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची ओळख सदा चहावाला म्हणून करण्यात आली, तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची रिक्षावाला म्हणून. मात्र एका साध्या चहावाल्यास देशाचे पंतप्रधान पद आहे तर रिक्षावाल्यास मुख्यमंत्री पद आहे, हे केवळ भारतीय लोकशाहीच्या महानतेमुळे शक्य झालं आहे. जीवनात यशस्वी होण्यासाठी कठोर परिश्रमाला पर्याय नाही, असं सांगून ते पुढे म्हणाले की करोना काळात एकनाथ शिंदे यांनी केलेलं काम हा महाराष्ट्र कधीही विसरू शकला नाहीये. त्यांनी गडचिरोली सारख्या जिल्ह्याचं पालकमंत्री म्हणून त्या भागात केलेलं काम हे अतिशय वाखाणण्याजोगं आहे. मनापासून एखादे काम करणं ही इच्छाशक्ती असून यातूनच व्यक्ती समाजासाठी काहीतरी करू शकतो, तसेच काम एकनाथ शिंदे सतत करताना दिसून येत आहेत. ठाणे महापालिकेची नवीन भव्य प्रशासकीय इमारत येत्या दोन वर्षात रेमंडच्या सुविधा भूखंडावर उभी राहणार असून यासाठी ठाणे महापालिकेच्या वतीने निविदा प्रसिद्ध करण्यात आली आहे. पाचपाखाडी येथील सध्याची प्रशासकीय इमारत ही केवळ चार मजल्यांची असून नवीन इमारत मात्र तब्बल बत्तीस मजल्यांची असणार आहे. यामध्ये प्रशासकीय विभागासोबतच भव्य पार्किंगची व्यवस्था, गार्डन, महापुरुषांचा इतिहास दर्शवणारं भव्य दालन उपलब्ध होणार आहे. प्रशासकीय इमारत बांधण्यासाठी पाचशे बहात्तर कोटींचं नियोजन करण्यात आलं असून या कामासाठी शासनाकडून अडीचशे कोटी मंजूर करण्यात आली असल्याची माहिती ठाणे महापालिकेच्या वतीनं देण्यात आली आहे. ठाणे महापालिकेची स्थापना एकोणीसशे ब्याऐंशीच्या सुमारास झाली. त्यानंतर पाचपाखाडी भागात महापालिकेचं मुख्यालय उभारण्यात आले. तळ अधिक चार मजल्यांची ही इमारत असून या इमारतीला पंचवीस वर्षांपेक्षा अधिक काळ लोटला आहे. तीन वर्षांपूर्वी या इमारतीचं स्ट्रक्चर ऑडिट करण्यात आलं होतं. तळ अधिक चार मजल्याच्या इमारतीचे जवळजवळ सोळाहून अधिक विभागाचं कामकाज चालत आहे. परंतु काळानुरूप शहराची लोकसंख्या वाढली, झपाट्यानं नागरीकरण देखील झालंय. त्यामुळे महापालिका मुख्यालयाची इमारत कमी पडू लागली आहे. आजही काही अधिकाऱ्यांना तसेच विविध पक्षांसाठी आवश्यक असलेली कार्यालये कमी पडतायत. त्यामुळे काही ठिकाणी वाढीव बांधकाम करून काही केबिन सुरू केल्याचंही दिसून आलंय. नवीन महापालिका भवनासाठी तत्कालीन पालिका आयुक्त संजीव जयस्वाल यांच्या काळात प्रयत्न सुरू झाले होते. त्यानुसार पहिल्या टप्प्यात रेमंड येथील जागा योग्य असल्याचं निश्चित झालं होतं. त्यानंतर मधल्या काळात बाळकुम साकेत येथेही जागेचा देखील विचार झाला होता. अखेर रेमंड येथील जागेवर शिक्कामोर्तब करण्यात आलाय. या ठिकाणी रेमंड आणि जे के केमिकल्सचं मिळून सुमारे आठ एकरचा भूखंड महापालिकेच्या ताब्यात आलाय. या ठिकाणी बत्तीस मजली इमारत बांधण्यात येणार असून येत्या दोन वर्षात ठाणे महापालिकेचा कारभार नवीन इमारतीमध्ये सुरू होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. पाचशे बहात्तर कोटींपैकी शासनाकडून अडीचशे कोटी मंजूर झाले आहेत, तर बत्तीस मजल्यांच्या इमारतीला शासनाची मंजुरी मिळाली आहे. चार वर्षात बांधकाम खर्च दुपटीनं वाढणार आहे. नवीन महापालिका भवन उभारण्यासाठी सुरुवातीला अडीचशे कोटींचा खर्च अपेक्षित धरण्यात आला होता, परंतु हा खर्च करणे महापालिकेला शक्य नसल्याने या संदर्भातील प्रस्ताव महापालिकेने राज्य शासनाकडे पाठवला होता. राज्य शासनाने या प्रस्तावाला मंजुरी दिली होती. त्यानुसार पहिल्या टप्प्यात शंभर कोटींच्या निधीला मंजुरी देण्यात आली आहे. मात्र आता या इमारतीचा खर्च पाचशे बहात्तर कोटींवर म्हणजे दुप्पट झाला असून शासनाकडून अडीचशे कोटी मंजूर करण्यात आले आहेत.
मुंब्र्यात इमारतीच्या पाचव्या मजल्यावरून पडलेला कुत्रा चिमुकलीच्या अंगावर आदळला. ठाण्यातील.
मुंब्रामध्ये धक्कादायक घटना घडल्याचं समोर आलंय. तीन वर्षाच्या चिमुकलीवर पाचव्या मजल्यावरून कुत्रा पडल्याने तिचा मृत्यू झालाय. सदर घटनेचं सीसीटीव्ही फुटेजही समोर आलंय. मुंब्रामधील अमृतनगरमध्ये चिराग मेसन इमारतीच्या पाचव्या मजल्यावरून एक कुत्रा थेट खाली पडला. यावेळी तीन वर्षाची मुलगी आपल्या आईसोबत रस्त्याने चालत होती आणि कुत्रा नेमका या मुलीच्या अंगावर पडला. या घटनेनंतर मुलीला रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र तिचा यावेळी मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेतील कुत्रा देखील गंभीर जखमी झाला असून त्याला प्राणी रुग्णालयात नेण्यात आलंय. सदरची घटना मंगळवारी दुपारी दोन वाजताच्या सुमारास घडली आहे. मुंब्रामधील अमृतनगरमध्ये चिराग मेन्शन इमारतीच्या टेरेसवर जय सय्यद नावाच्या व्यक्तीने कुत्रा पाळला होता. सहा ऑगस्ट मंगळवारी दुपारी हा कुत्रा अचानक पाचव्या मजल्यावरून खाली कोसळला. या दरम्यान रस्त्यावरून आईसोबत जाणाऱ्या तीन वर्षाच्या मुलीच्या अंगावर हा कुत्रा पडल्याने तिचा या घटनेत मृत्यू झालाय. कुत्रा अंगावर पडताच सदर मुलगी जागेवरच बेशुद्ध पडली. यामुळे आईने ताबडतोब डॉक्टरांकडे नेले, परंतु मुलीचा दुर्दैवी मृत्यू झाला. कुत्रा देखील खाली पडल्यानंतर काही काळ बेशुद्ध होता, परंतु थोड्या वेळाने कुत्रा जागेवरून उठल्याचं व्हिडिओच्या माध्यमातून समोर आलंय. त्यानंतर त्याला प्राणी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
ठाणे महानगरपालिका हद्दीतील दिवा प्रभाग समिती अंतर्गत अनधिकृत शाळांचे जाळे हे वाढत चाललंय. शाळांच्या विरोधात कारवाईची मागणी Maharashtra English School Trust Association करतंय. ही संघटना याबाबतच पाठपुरावा गेल्या तीन वर्षांपासून करतंय. गेल्या तीन वर्षांपासून शिक्षण विभाग व संबंधित विभागांशी वारंवार पत्रव्यवहार करून तसेच संबंधित अधिकाऱ्यांना भेटून दिवा प्रभाग समितीतील चाळीस अनधिकृत शाळांवरती कारवाई करण्याची मागणी त्यांनी केली होती. मात्र या शाळेवरती कोणत्याही प्रकारची कारवाई अद्याप झालेली नाही आहे. एवढेच नव्हे तर पालिकेचा भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने दोन हजार चोवीसमध्ये दिवा प्रभाग समिती क्षेत्रामध्ये आणखीन तेवीस अनधिकृत शाळा या राजरोसपणे सुरू करण्यात आल्या असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. दिवा परिसरामध्ये एकूण त्रेसष्टहून अधिक अनधिकृत शाळा सुरू आहेत. शासनाच्या वतीने या अनधिकृत शाळांना दंड देखील ठोकण्यात आला आहे. एकोणपन्नास कोटी इतका दंड अनधिकृत शाळांना ठोठावण्यात आला आहे. मात्र या दंडाची अद्याप वसुली झालेली नाहीये. तसेच अधिकृत शाळांना आर टी ई प्रवेश प्रक्रियेअंतर्गत मुलांच्या बाबतीत शासनाकडून येणारा जो निधी आहे तो देखील अद्याप प्रवर्ग करण्यात आलेला नाहीये. त्यामुळे अधिकृत शाळा संस्था या देखील त्रस्त झाल्या आहेत. शासनाचा आर टी ई बाबतचा येणारा जो निधी आहे तो अद्यापही त्यांना मिळाला नसल्यामुळे शाळा चालवणं, शिक्षकांचा पगार काढणं या सगळ्या गोष्टींना अधिकृत शाळांच्या संचालकांना सामोरं जावं लागतंय. एवढेच नव्हे तर अनधिकृत शाळा सोडल्यानंतर अधिकृत शाळेत प्रवेश घेताना मुलं कळवा, डोंबिवली, कल्याण, मुंब्रा येथील अधिकृत शाळेंचे दाखले आणून देत आहेत. त्या संपूर्ण गैरप्रकाराला आळा घालण्याकरता Maharashtra English School Trust Association यांनी ठाणे महानगरपालिकेतील शिक्षण अधिकाऱ्यांची भेट घेण्याचा प्रयत्न केला आहे. तसेच त्यांच्या मागण्यांचं निवेदन देखील देण्यात आलं आहे. लवकरात लवकर मागण्यांची दखल न घेतल्यास मेस्टाने भविष्यात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देखील यावेळी दिला आहे.
दिव्यातील अनधिकृत शाळांबद्दलचं आहे. मागील तीन वर्षापासून आम्ही मेस्टा या संघटनेच्या वतीनं अनधिकृत शाळांबद्दल निवेदनं देत आहोत. गेल्या तीन वर्षापूर्वी दिव्यामध्ये साधारणतः त्रेचाळीस शाळा या अनधिकृत होत्या, पण मागील एक वर्षामध्ये त्याची वाढ होऊन त्रेसष्ट शाळांपर्यंत ती पोहोचली. शासनानं थातुरमातुर कारवाई करून त्या शाळा बंद करण्याचं असं नाटक केलेलं आहे. आज देखील अस्तित्वात त्या शाळा चालू आहेत. आमच्या शासनाला मेस्टा या संघटनेच्या वतीनं विनंती आहे की तुम्ही मुलांचं नुकसान करून घेऊ नका. मुलांना दर्जेदार शिक्षण देणाऱ्या ह्या शासकीय अनुदानित शाळा आहेत, स्वयंअर्थसहाय्यित शाळा आहेत की ज्या उत्तम असं चांगलं असं शिक्षण दिव्यामध्ये देण्याचा प्रयत्न करतायत, पण अनधिकृत शाळांमुळेच हे दर्जेदार शिक्षण शिक्ष विद्यार्थ्यांना मिळत नाहीये. आम्ही अनेक वेळा शासनाला अधिकाऱ्यांच्या वतीनं निवेदनं दिली, आमच्या वतीनं निवेदनं दिली अधिकाऱ्यांना, पण त्या निवेदनाला नेहमीच केराची टोपली भेटलेली आहे. आज मेस्टा या संघटनेच्या वतीनं आम्ही आंदोलन करून शासनाचं लक्ष वेधण्याचं काम करत आहोत.
आजपर्यंत दिव्यांगाबरोबर अन्याय होत होता. दिव्यांगांसाठी एवढी एवढी कायदा असून तरतूद असून तरी सुद्धा काय त्यांना भेटत नव्हतं. आम्ही एवढा लढा दिला म्हणून आज काहीतरी दिव्यांगाला शासनाकडून भेटतोय. तसं आता हे माझ्या नजरेमध्ये आलं होतं दोन हजार तेवीस चोवीसला आणि चोवीस पंचवीसला जी यादी होती या या अनधिक या अनधिक शाळेची, त्याच्यामध्ये फरक होता. म्हणून मी एक पत्र दिलं. ते फरक मिटवण्यासाठी त्यांनी एक पत्र परत मला दिलं की सहा अनधिकृत शाळेचा आम्ही समावेश केलेला आहे आणि बाकीचे सहा शाळा होती त्याला मान्यता, मग मान्यता कसं काय दिली?
आता हे काय करतात माहिती का साहेब, आरटीआयचे जे आता सांगितलं साहेबांनी, आरटीआयचे हे योजना काढतात, शासन योजना काढतात, जे मंत्री येतात योजना काढतात, त्याची अंमलबजावणीसाठी ते आहे. त्यांना जे जे उपयोगी असतात ते का पुरवत नाही, ते पुरवते असतात. आता तुम्ही सांगितले आरटीआय मध्ये आम्ही मोफतमध्ये हे देणार, पैसे देणार, काही ज्या लोकांना काय पैसे वगैरे आरटीआय आतापर्यंत दिले नाहीये. आणि अनधिकृत शाळेची जी बाब आहे त्याच्या आता कोटी रुपये बाकी आहेत, ते का वसूल करून त्यांच्यावर चारशे वीस गुन्हा का दाखल करत नाही? त्यासाठी आता आमची आमची दिव्यांग सेना जी आहे ते पण यांना पाठिंबा दिलेली आहे आणि पाठिंबा त्यानुसार आम्ही सर्व कारवाई पण करणार आहे.